मस्त अशी आपली शेवयांची खीर तयार झालेली आहे. पाहू शकता केसर वगैरे टाकून किती सुंदर असा कलर आलेला आहे खिरीला. आणि प्लीज सगळ्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे खीर. आज आहे गुरुवार आणि गुरुवारचा उपवासाला प्रसादाला पेढे येतात आमच्याकडं, त्यामुळे मी ह्या पेढ्यांपासून खीर बनवणार आहे. कारण की आपलं हे जे दूध आहे, मी एक लिटर दूध घेतले आणि छान गरम करून घेतलेलं आहे. आणि विकतचं दूध पातळ असतं, सगळ्यांनाच माहिती आहे. आणि ते आटवून कमी करण्यापेक्षा आपण त्याच्यामध्ये असे खव्याचे पेढे टाकू शकतो किंवा खवा पण टाकू शकतो. इथे पाहू शकता मी इथं एक पाच सहा पेढे घेतलेत, एक वाटी साखर घेतली आणि इथं हे तूप घेतलंय घरचं आणि हे शेवया, आपण शेवयांची खीर बनवणार आहोत. खूप छान लागते आणि अगदी सोपं आहे, झटपट तयार होतं. असं सगळं घेतलं ना एकदा की लगेच पाच मिनिटात खीर तयार. आता इथं आपण एक काजू, बदाम, मनुके, इलायची आणि हे टरबुजाचे बी हे सगळं घेतलेलं आहे. आता आपण इथं गॅसवरती कढई ठेवले, ह्याच्यामध्ये आपण थोडंसं तूप टाकून घेऊया, जेणेकरून आपण हे तुपावरती भाजणार आहोत. जास्त आलं तूप थोडं कमीच घ्यायचंय आपल्याला. हे पाहू शकता एवढं तूप आपण वापरणार आहोत, एक दीड चमचा असेल छोटा. हे पहा, आता हे तूप आपल्याला वितळून घ्यायचंय आणि ह्या तुपावरती आपल्याला हे सगळं भाजून घ्यायचंय. आणि तुम्ही न भाजता टाकलं तरी पण चालू शकतं, पण भाजून टाकल्यानंतर खूप छान लागतं. हे पहा, आता हे तूप भाजून घेते मी छान गरम, म्हणजे कडक गरम करून घेते थोडंसं. तर सगळ्यात पहिलं मी याच्यामध्ये बदाम टाकून घेते आणि नंतर ना काजू. हे दोन्ही आधी थोडंसं भाजून घेऊया आपण, कारण ह्याच्यापेक्षा ह्याला थोडासा वेळ जास्त लागतो. वेळ म्हणजे अगदी कसं एक मिनिट ह्याला लागत असेल तर ह्याला अर्धाच मिनिट लागतो, त्यामुळे आपण अगोदर हे टाकून घेतले. हे पाहू शकता आता हे छान भाजायला लागलेलं आहे. मी आता ह्याच्यात इलायची पण टाकून घेते. नंतर आपण ही इलायची काढून फोडून घेणार आहोत, अशीच नाही टाकणार. आणि आता सोबतच हे सगळं आपल्याला टाकायचं ह्याच्यामध्ये भाजायला, पाहू शकता. आणि हे जास्त करपतं त्यामुळं फास्ट आपल्याला लगेच हे टाकून घेतले मी. आता हे सगळं भाजून झालेलं आहे, पाहू शकता छान भाजलंय. आता हे आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता हे सगळं मी ताटात ह्या काढून घेते परत. इथे पाहू शकता मी हे सगळं काढून घेतलेलं आहे आणि तरी पण ह्यातलं हे तूप थोडंसं शिल्लक आहे. आता हे आपण बारीक गॅसवरती ही शेवई भाजायची, तशी तरी शेवई तुम्ही अशी पण टाकू शकता, ही भाजलेलीच असते, पण थोडीशी तुपावरती शेकल्यावरती खूप छान लागते त्यामुळे. आणि ह्याच्यात जी आपण इलायची टाकली होती ही पहा, ही मस्त अशी भाजलेली आहे. आता मी ही बाजूला काढून घेतली या, एक मिनिट. हे पहा, आता ही फोडायची आपल्याला आणि फोडून ह्यातले आतमधले बी वगैरे खिरीत टाकायचे मस्त असे. आता मी ह्याच्यामध्ये हे शेवई थोडीशी करून घेते, अगदी हलकीशी, जास्त पण नाही, एक एक ते अर्धा मिनिटच त्याच्यावरती करायची आपल्याला. किंवा तुम्ही असं गॅस बंद करून सुद्धा करू शकता, कारण ही कढई गरम झालेली आहे त्यामुळे ही छान ह्याच्यात कडक होते.
इथे पाहू शकता आता हे माझं भाजून झालंय छान, म्हणजे गरम कडे आहे त्यामुळे त्यातच ठेवले मी. आणि आता ही जी पेढे आहेत हे पेढे आपण हे खिसणीने खिसून घेणार आहोत आणि मग त्यात छान मिक्स होतात. आणि तुम्हाला खिसायचे नसतील तर एक सेपरेट वाटीत थोडंसं यातलं दूध घ्यायचं आणि त्यात कुस करायचे आणि चमच्याने हलवून मिक्स करून छान याची पावडर बनवायची, म्हणजे दूध असं एकदम पातळ ग्रेव्हीचं आणि त्यात वतायचं. असेच पेढे टाकले तर घाटी होतात. आता मी खिसून घेते. मी आता हे पाहू शकता पेढे खिसून घेतलेले आहेत सगळे, एक पाच सहा पेढे खिसलेत आणि एक राहिला आहे आता. आणि इथं आपण पाहू शकता मी ही जे काय काजू बदाम भाजून घेतले होते ते वेगवेगळे करून घेतलेत. आपण हे असंच खिरीत टाकणार आहोत. आणि ही इलायची आहे ती पूर्ण खीर तयार झाल्यानंतर न टाकणार, म्हणजे छान वास येतो. जर आधीच खिरीत टाकलं तर थोडा वास कमी होतो. सोबतच आपण ही केसर पण टाकणार आहोत. केसर आणि इलायची हे दोन प्रकार आपण शेवटा टाकणार खीर तयार झाल्याच्या नंतरनं. आणि हे काजू बदाम आपण थोडेसे ह्या वरुट्याने टेचून घेणार किंवा तुम्ही खिसून किंवा चाकूनी कतरून असं म्हणजे कापून पण घेऊ शकता. आता आपण हे सगळं याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. हे पाहू शकता इथं हे दूध आहे, हे दुधामध्ये आपण हे टाकून घेऊया आता मस्त. आणि हे दूध तापलेलं आहे, दूध आधी तापवून घ्यायचं, म्हणजे कसं नंतर न जर तुम्ही आधी तापवलं नाही तर मग ते गॅसवर ठेवल्यावर खराब पण होण्याची शक्यता असते ना, त्यामुळे अगोदर तापून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये हे पण टाकून घेतलंय मी. सोबतच एक लिटर दुधाला ही शंभर ग्रॅम असेल साखर, ही पण मी साखर टाकली आणि छान निवडून घेतली मी साखर, पाहू शकता. आणि सोबतच आता ह्या ज्या शेवया आहेत ह्या पण टाकून घ्यायच्या आपल्याला दुधामध्ये. आणि मग आपल्याला ह्या दुधाला एक उकळी काढून घ्यायची. सगळं काही मी टाकून घेत आहे, हे पाहू शकता मस्त असं. आणि मस्त दूध घट्ट होतं पेढ्यांमुळं आणि शेवयांमुळे पण. आणि आता हे ठोकून आपण टाकूया आणि गॅसवरती ठेवूया आणि झटपट तयार होतं. मी गॅसवर पण नाही ठेवलं, खाली ठेवूनच खीर तयार झाली आपली. आता मी इथं गॅसवरती हे दूध ठेवून घेतलेलं आहे, पाहू शकता. आणि सोबतच आता जी ही कढई आहे तुपाची, ह्यातच मी हे बदाम टेचते. म्हणजे आपल्याला जास्त पण बारीक करायचे नाही, अगदी मोठे मोठे तुकडे ठेवायचे जे दाताखाली लागतात आणि खूप छान लागतं खायला. हे पाहू शकता. अजून थोडंसं टेचते. इथे पाहू शकता आपण कसं मस्त असं बारीक कूट करून घेतलाय. आता हे पण आपण असंच टेचून घेणार आहोत. हे तर एकदम सोपं फटकन टेचलं जातं, हे पाहू शकता. हे टेचून घेतलंय मी आता. आता ही इलायची पण मी ह्याच कढईत टेचणार आहे. इथं मस्त अशी इलायचीची मी पावडर करून घेतलेली आहे, थोडी मोठी मोठी, आणि प्युअरची पावडर आहे. तसे तर तुम्ही साखरेमध्ये मिक्सरमध्ये बारीक पावडर पण करू शकता, पण त्यापेक्षा ह्याला स्वाद जास्त असतो. आणि आता हे जे आपले फलकटं निघलेत, ही फलकटं पण आपण इथं खिरीत टाकून देणार आहोत, कारण की ते त्याला वास असतो, त्यामुळे छान लागतात. तुम्हाला खिरीत नसतील टाकायचे तर तुम्ही जेव्हा चहा बनवता तेव्हा ते फलकटं चहामध्ये टाकायची. आता हे आपण नंतर टाकणार आहोत, एक थोडीशी एक उकळी काढल्याच्या नंतर ना.
हे काजू आणि बदाम पण आपण ह्याच्यात टाकून घेऊया मस्त. आता ह्याच्यामध्ये छान हे पाहू शकता किती मस्त झाली आहे खीर. आणि ही जशी जशी कढल तस तशी घट्ट होते आणि याचा कलर पण चेंज झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. छान अशी आपली खीर उकळलेली आहे, पाहू शकता. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ही इलायचीची पावडर टाकून घ्यायची आहे अशा पद्धतीत, सोबतच ही केसर पण टाकायची आहे. आणि पाहू शकता आपली खीर तयार झालेली आहे एकदम मस्त अशी टेस्टी टेस्टी. आणि केसर टाकल्यानंतर ना पाहू शकता केसरचा कलर कसा छान दिसतोय खिरीवरती. आणि आता मी गॅस बंद करत आहे, पाहू शकता.